नमस्कार मित्रांनो, माझे नाव रेणू प्रशांत जांभुडकर. मी वर्ग चौथीतील विद्यार्थिनी आहे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खराशी शिकत आहे. मी एक विज्ञानाचा प्रयोग आणलेले आहे. विज्ञानाच्या प्रयोगाचे नाव आहे Newton Pencil spinner. त्याला लागणारे साहित्य आहेत एक इरेजर असलेली पेन्सिल, एक छोटीशी सुई, तुम्ही टाचणी सुद्धा घेऊ शकता, एक न्यूटन कलर डिश आणि छोटे इरेजरचे तुकडे. मी एक इरेजर असलेल्या पेन्सिलला 6 ते 7 खाचा करून घेतलेल्या आहेत. नंतर छोट्या सुईच्या मदतीने एका न्यूटन कलर डिशला टोचलेला आहे आणि त्याला अडवण्यासाठी एक छोटेसे इरेजरचे तुकडं अडवलं आहे. चला तर स्टार्ट करूया. स्थिर ऊर्जा गतीय ऊर्जेत रूपांतर झाली आणि ते डिश फिरायला लागली. म्हणजेच potential energy convert in kinetic energy. जर आता फॅनमध्ये जर आपण उदाहरण घेतलं तर फॅनमध्ये आता स्थितिक ऊर्जा आहे. जर त्याला आपण ऑन केलं तर ते गतीय ऊर्जेत रूपांतर होईल. धन्यवाद.